Good morning. आता वाजलेत सकाळचे साडेतीन. क्वचित असं झालं असेल की एवढ्या सकाळी मी कॅमेरा हातात धरला असेल, कारण आज आहे राईडचा दिवस. त्या राईडमध्ये आपण चार प्लेसेस कव्हर करतोय: श्रीवर्धन, हरिहरेश्वर, वेळास आणि दिवेआगर. आता निघतो मी, कारण सगळं रेडी झालंय. आपलं दोन सामान आपण कॅरी करतोय, ते म्हणजे टॉप बॉक्स आणि tank bag. So all set and see you on motor vlog.
Bike आपण अशा प्रकारे रेडी ठेवलेली आहे. टॉप बॉक्स लावला, आता फक्त टँक बॅग लावायची आहे. रेडी. वाजले चार, परफेक्ट चार वाजलेत. चला आता चलो. Good morning everyone. <laughs> So आपल्या आयुष्यात ना पर्सनल गोष्टी, प्रोफेशनल गोष्टी, भरपूर असं डोक्यामध्ये गोंधळ चालू असतो, खूप काही प्रॉब्लेम्स असतात. पण याच्यावर बसलो आणि रस्त्यावरून सुरुवात झाली आपल्या प्रवासाची, सगळं सगळं मागे राहतं. आपण बरोबर चार वाजलेले आहेत आणि आपल्यासोबत चार जण आहेत. जर तुम्ही आपल्या एम पीची जी सिरीज आहे ज्योतिर्लिंगांची, जर ती तुम्ही बघितली असेल ना, तर तुम्हाला कळालं असेल की माझ्यासोबत त्या राईडमध्ये कोण होतं. तर तेच जण माझ्यासोबत आत्ता पण आहेत. सो आता आपण पहिल्यांदा भेटतोय ते म्हणजे प्रवीण. तो यस दिसला. सो हा आहे प्रवीण आणि ही आहे त्याची K T M three ninety adventure. आपल्या महाराजांचं स्मारक डोंबिवलीमधलं झालेलं, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तेव्हा आपण इथं लेफ्टला थांबूया, आतमध्ये सर्व्हिस रोडला. इथनं इथनंच लास्ट टाइम पण आम्ही एकदा अलिबागला गेलेलो ना आधी, तेव्हा मी दोन तास उशीर केलेला त्या दोघांना यायला. ते हां ते चार वाजता आलेले, मी सहा वाजता आलेलो. इथं थांबूया जरा, जॅकेट वगैरे काढू व्यवस्थित. किती वाजले? हां चार पस्तीस झाले. हां अक्षयला फोन करतो आता.
आलेला आहे फायनली. किती वाजले नोट करतोय? चार वाजून पन्नास मिनिटं. यावेळेस मी पहिला आलोय,
आम्ही केलं असतं ना तर तू तेव्हा लेट नसतं झाला, समजलं का?
नव्हता आला ना म्हणून
तू इज्जत झालं रे बाबा.
आता अपूर्वेशची आम्ही वाट बघतोय आणि अपूर्वेश आता आम्हाला कळंबोली सर्कललाच भेटेल. साहेब किती वाजले? सहा वाजता साहेब आलेले आहेत.
मला टाइम रेकॉर्ड करतोय, टाइम ह्याचा टाइम आपण रेकॉर्ड केला ना ना आता हा टाइम रेकॉर्ड करायला लागलाय बाबा.
नाही
टाइम रेकॉर्ड करायला लागला आता. जास्त होते का?
अरे मी तर दीड वाजेपर्यंत कॉलच अटेंड करत होतो.
चलो लालटेन घेऊन चला लीड. सहा वाजता निघतोय आपण, लेट झाला एका माणसामुळे. ऑन रेकॉर्ड आहे आता माझ्याकडे कोण लेट झालंय. <laughs> मला अपुरेश मला अपुरेश वाटलं की तू या रस्त्याला पोहोचला जे एन पी टीला डायरेक्ट. एअरपोर्ट राईटलाच आहे ना एअरपोर्ट. आता वाजलेत साडेसहा. सो आपला रूट असा आहे की आपण चाललोय पेण मार्गे आणि पेण नंतर आपल्याला वडखळ येईल, वडखळ नंतर डायरेक्टली आपल्याला कोलाड येईल, कोलाड नंतर त्याच्यानंतर माणगाव आणि माणगाव नंतर आपल्याला राईट मारायचा. आता आम्ही चाललोय पहिल्यांदा श्रीवर्धनला. श्रीवर्धनला आपलं शांताई रिसॉर्ट म्हणून आपण बुकिंग केलेलं आहे. इथून संध्याकाळी निघून व्यवस्थित आपल्याला हरिहरेश्वर मंदिर तिथे आपल्याला दर्शनाला जायचं आहे. त्यानंतर जवळपासचा जो SrivardhanBeach आहे तिथे जाऊ. दुसऱ्या दिवशी मग आपल्याला जायचं आहे वेळास बीचला. सो वेळास बीचला जो कासव महोत्सव जो फेमस आहे, जो मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये मोस्टली असतो, तो आपल्याला व्हिजिट करायचा. आणि त्यानंतर मग आपण आपली परतीची राईड जी होईल मंडेला रिटर्न टू मुंबई. सो हरिहरेश्वर क्षेत्र हे बेसिकली DakshinKashi म्हणून प्रसिद्ध आहे आणि तिथे एका साईडला मोठमोठाले डोंगर आणि एका साईडला समुद्र असा काहीसा दृश्य आपल्याला बघायला भेटतं तिकडे. सो मी पण पहिल्यांदाच चाललो. ये अपुरेश पुढे आला का?
हा काय हळूहळू डेव्हलपमेंट पण पाहिजे तुम्हाला, हे पण
वास बेकार येतो रे इकडे. हा कुठला एरिया आहे? काय नाव याचं?
हा काय त्याला धाराशिव का काहीतरी बोलतात.
नावाशिवा
नाही नाही नाही, हा हा पाटील पाटील.
पाटील ना का? पण मस्त आहे इथे लेफ्टला. अरे लेफ्टला ना थोडा सूर्य दिसायला लागला ना, आपण फोटो काढूया. शॅड आहे. पे पे ए मागणे जीवी कसा दिसतोय सांग. ओके. हा लेफ्टला भाजी मार्केट दिसतंय, पूर्ण भाजी मार्केट दिसलं रे इथून. पेणचं, अच्छा पेणला आलो आपण.
आता गणपती चालू आहे.
हा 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 हा. बरं वाटतंय रे उभं राहून. लेफ्ट मारतोय जपून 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 किती भारी आहे. मी असं वाटतं ड्रोन शॉट घेतोय गोप्रोने असं वाटतंय. तुम्ही तिघं पुढे दिसतात कोणाला का मला वाटतंय. दहा वाजले सात. मस्तपैकी इथे सूर्योदय झाला आणि हाच सूर्योदय बघण्यासाठी मला थांबायचं होतं आणि छानपैकी असा डोंगरातनंच व्ह्यू मिळाला आहे. छोटासा फोटो घेतला आणि आता जाऊया आपण पलीकडे. हा हॉटेल श्रीकांत की ओंकार आहे?
श्रीकार श्रीकार श्रीकार
श्रीकार.
आहे आहे पावर आहे त्यांची.
हा,
लाव ना.
आता वाजलेत नऊ. हॉटेल श्रीकारा आणि तिथे आमचा जस्ट ब्रेकफास्ट झाला आणि आता निघतोय towards Srivardhan. Seventy eight kilometre, अठ्ठ्याहत्तर किलोमीटर टोटल. सो आता वाजले साडेनऊ आणि आपण पोचलो आता माणगावला. आणि इथून माणगाववरून आपल्याला पुढे जाऊन राईड घ्यायचा. राईड घेतल्यानंतर मग आपल्याला टुवर्ड्स श्रीवर्धन. भरपूर रायडर्स दिसत आहेत. आज फ्रायडे आहे आणि भरपूर जण रायडिंग्स राईडसाठी टुवर्ड्स दापोली किंवा श्रीवर्धन किंवा हरिहरेश्वर याच लोकेशनला जाताना दिसतात. सो अजून इथून पुढे fifty three kilometres, one hour distance.
आता वाजले सव्वा अकरा आणि आता आपण पोचत आलो आहे. जवळजवळ दहा किलोमीटरचं अंतर अजून बाकी आहे आणि निव्वळ पंधरा मिनटात आम्ही ब- इथे पोचू. तर माणगाववरून आम्ही राईट मारल्यानंतर म्हसाळा हे गाव लागलं. म्हसाळानंतर आज श्री टुवर्ड श्रीवर्धनच्या दिशेने आम्ही आता चाललो आहे आणि पूर्ण घाटीतला रस्ता आहे हा आणि रस्त्याची कंडिशन पण खूप छान आहे आणि थोडंसं वातावरण इकडे हलकंसं गारटापणा गार जाणवतं आहे, त्यामुळे राईड करायला खूप मजा येते. सो आता थोड्या वेळात आपण हॉटेलमध्ये पोहोचू. हॉटेलमध्ये चेक इन करूया, व्यवस्थित फ्रेश होऊया, थोडा आराम होईल आणि त्यानंतर बघू पुढे काय प्लॅन असेल तर ते मी तुम्हाला अपडेट देत राहीन.
साडेबारा झाले आणि पोचलो आता आपण शांताई अग्र रिसॉर्टला. बुकिंगसाठी कुठे जायचं? अजिंक्य सूर्यवंशी. हो,
रेस्टॉरंटमध्ये आम्ही विचारलं हॉटेलच्या, तर तिकडे जेवणाची सोय अवेलेबल नव्हती. सो आता आम्ही चाललो आहे मार्केटमध्येच जेवायला. हा आपला खूप सिनेमॅटिक दिसत आपले त्यांचे तुम्ही पण येत आहे. प्लॅन असा होता की जायचं होतं मंदिराला, पण तो प्लॅन कॅन्सल झाला. म्हणजे आमच्या मित्रांनी आज नॉनव्हेज खाल्ल्यामुळे तो आम्ही प्लॅन ड्रॉप केलेला आहे. सो आता आम्ही आलोय बीच जवळ, श्रीवर्धन बीचला, आणि थोडंफार समुद्र आणि बाकीचं वातावरण एन्जॉय करून आम्ही परत रूमवरच जाणार आहोत. सो परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही तोपर्यंत हा जो सनसेट आहे तो एन्जॉय करा.